नवीन जोडपा.
भैया त्रिपाठी भैया.
ए उचल उचल, ए उचल उचल.
It's hard to breathe, but that's alright. Hush.
Hello भाई, स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये. तर जरा इंट्रो पण नव्हता बनवावा लागणार नाही मला घाई घाईतच, पण आता व्लॉग टाकायला पण थोडा लेट झाला आहे. लेट म्हणजे आता आठवडा होईल मग I think so आता. आणि व्लॉग बघून घ्या कसा काय, फुल मजा येईल बघायला, फुल मस्ती घेईल. आणि सो let go, बघून घ्या. जेवायला बसल्या.
पाच वाजता.
एक तर बसला जेवायला, मला बोलू ना जेवायला. फुल मस्त, फुल माझे मध्ये सजवाला आहे. भाऊजीचाच माणूस आहे.
हाय, सबस्क्राईब चॅनल.
तयारी झाले मस्त फुल.
तो निघताना
पकडू.
निघला का? निघला.
व्हिडिओ काढून घेतो आणि भेटतो.
वर्णेश कुठे गेला?
वार्निश खाली. काय?
हे किती लागतील? माझ्या गाडी पण बारा तेरा असतील, बस होतील ना.
काय मस्त तयारी बियारी झाली, हर्ष बी झालाय सगळी इथं. गाड्या आपल्या सजलेल्या आहेत मस्त फुल. सो चला आता बघू कसा काय फुल मजा येईल दोघा. तो इथं लागले ना म्हटलं इथं बँड वाजवला, बँड. करवल्या करवल्या सगळ्यात थकल्यान. नवीन जोडपा, नवीन जोडपा, नवीन जोडपा. फोटोशूट चालू आहे, फोटोशूट. अशी बी का? अरे चाल इकडे. नातेचा लगीन झाले आता कसं वाटतं? नात्याचं लगीन झाले आता कसं वाटतं? बरं वाटतं का? मग आता घरात मोकला होल ना?
बोल काहीतरी. तुझ्या लागेल तुझ्या
क बोलताय?
तुझ्या आधीच.
आता दहा नाही दहा नाही. कंटाळलेले आहेत, कंटाळलेले. वहिनी ब्लॉग आल्यावर लगेच हसतात.
के
अरे काहीतरी बोल.
के के
त्रिपाठी एकच बाई,
एकच भैया, त्रिपाठी भैया, अयोध्या वाला.
एकच बाई, युपी वाला. अरे अयोध्येवाले आतो. अयोध्येवाला जय श्रीराम.
जय श्री.
काय माहिती काय? आता लग्न झालं तुमचा? ए सांग ना.
काय नाही वाटत ना.
ए दुर्लक्ष दुर्लक्ष नको करू. लग्न झालंय आता कसं वाटतं? सांग ना, सांग ना. वहिनी नुसते हसतात ब्लॉग मध्ये. हे बघ, सांग ना. अरे टाकायचा असा. आता याचं लग्न आहे लवकरच.
लावण्याला घे ना.
आता ये दादा, तुटल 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 सांगितलं तुटल.
दोघं बी पडू ना. साची पुरं का इथं जाऊन.
ये ये, तुम्ही कशी जागा जिंकली? तुम्ही वरची जागा घ्या ना.
Hitesh Mhatre.
ए, आम्ही
एंट्री नाही आमच्याकडे.
वहिनी, दोनशे मॅक्सिमम बी नाही.
एंट्री नाही आमच्याकडे.
तुम्हाला पजे का त्याचं सांगा.
एक लाख.
कमी पन्नास.
एक लाख.
ए, निक्या. ए, ते वीस रुपये किशनच्या. वीस रुपये किशनचे दे.
फक्त एक रूम.
बारीक पोरवी नाही मागत.
डोका येतो तुझा जरा कशी रे इकडं.
ए, त्यांचं- त्यांचं झालं ते बाजूला व्हा.
हे बघ, एक दोन तीन तीन झाले. हा, मागाशी झाली.
ए ग भेटतात तर जय ग, नाही तर त्यांनी नाही ना वाटण्याला.
यांना का बोललो?
चार.
असं तुम्हाला भेटणार नाही काही, ते तरी भेटतील.
ए, ए, पाच, ए, पाच.
वाटायला भेटतील का तुला सांग मला.
ए पाच.
गपचूप घे ना साईडला.
ए, निक्या पाच.
साईडला जा चल. ज्याचा यांचा
मी मग कोणच्यावाल्या म्हणता?
तुझ्यावरच्या.
दोघं दिल्या.
तीन हजार वेल्या.
नाव घे पहिला, मग पैशांचा बघू.
नाव घे.
हे आम्हाला मी जाता घरामध्ये झोपले आता.
नानी थांब, पैसे घेऊन जा.
नको पैसे. पैसे नको. मला काही दिसत नाही. आई पै सुनसवाले आताच पैसे घेतले तर ती चहा तरी देईल का परत त्याला?
मग आपण चप्पल लपू.
तुला आवाज येतो ना? बोल मग.
फाटतो व्हिडिओ तशी.
ए निक्या, तू अडीच दे. नाही दिलं, बोला.
तो खोटा नाही बोलत.
माझ्याकडे सबूत आहे.
दाखव.
दाखवू का?
तुला कसं दुसरं दिलं असतं तर बघायचं.
नाही नाही.
ए ते डिझेल भरायला दिलं तुम्ही. ए डिझेल भरायला दिलं ते. ए डिझेल भरायला दिलं तुम्ही.
अरे तिथं बुटाला बोलली माझी त्यांनी दोन.
ए, मी चाललो जेवायला. मी घ्या पैसे नाही नाही.
मी कुठे वरती घेईन मी.
ए इथं पण ए शिरी बिरी नको तुझी.
अरे मी नाही ती घेते ना.
हो, माहिती नाही, भाजी बिजी काही नाही आहे.
द्राक्षाच्या वेळेला त्रिकोणी पान, निकेशरावांचं नाव घेते, ऐका देऊन कान.
काय झालं इथे?
हा, ती बोलता मी काय बोलू?
ए, एक झाला ना.
हा, मी पैसे
चार बाकी आहेत अजून.
द्राक्षाच्या वेळेला त्रिकोणी पान, निकेशरावांचं नाव घेते, ऐका देऊन कान.
दोन घेतला.
अरे का
ए, गुगलला सर्च मारतो.
भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, अश्विनी
ए,
माझी लाखात सगळ्यात भारी. चला आता.
परत.
अरे झेला बाबा.
नाही ऐकला.
मजा नाही ना, दोन वेळा नाव घेतलं.
नाही नाही.
आता विसर. भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी.
ए, बघून का बोलतोय?
अश्विनी.
बघून ना बोलायचा. ए, बोलतोय, एक रूम- ए, एक रूम दे बोलतोय.
अरे झाले, रेकॉर्ड झाली एक नंतर.
नाही ऐकला.
ए, तुझा लगीन नाही आहे.
आता बोलते. गावाला. ए वर्णेश, काय आहे? उकाने बिकाने सांगतोस तू.
अरे तुला बोलतो घे पैसे दे, पैसे दे ना.
ए, काय?
अरे बाबा व्हिडिओ करता मी, तिची व्हिडिओ करतो.
तिचा व्हिडिओ तिकडे कर ना कॅमेरा.
पाचशे रुपये दिले बापरा.
नाही.
एक रुपया भेटणार नाही. माझे क्षण पाचशे भेटेल एक माझ्या माझे क्षण पाचशे अरे एक ना, माझे क्षण पाचशे भेटेल, ती क्षण भेटेल ते वेगळं.
दोन, दोन.
अरे मी नाव घेतलं का भेटणार आहे का?
पण नाव ना तुला पैसे पण द्यायचे तर.
मी नाही घेतला दोन वेळा नाव.
ए, मला ते पाचशे दे.
नाही ऐकला.
ए, निक्या, मला पाचशे दे, मी कामावर चाललो.
शंभर दे भावा, मी चाललो.
माझी हजेरी भरेल.
घेऊ का? घेऊ का? चला मग आता क भल्या मोठ्या आणि माझी लाखात जोडी.
परत परत.
भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, अश्वी आणि माझी जोडी लाखात एक नंबर.
ए, बरोबर नाही आली रे.
इथं लाईन झेला चार वेळा घेतला आता एकच एकच नाव कोण चार वेळा घेत? नवीन गेले पैसे काय पै- पैशाचा बघ पहिले इकडे.
वहिनी वीस वहिनी.
नाही नाही, पाचशे रुपये दे.
ए चल.
हे बघ, हे बघ, किती करवल्या रे माझ्या, किती करवल्या आणि त्यांना पाचशे पाचशे दे. बघ मला. करवल्या बोललो, करवल्या. हा?
तुझं पन्नास हजार.
अरे बाय, एक दोन तीन चार.
मी पण हजारची बोली झाले.
नको वाचली.
अलिबागचं तिकीट काढच आपल्याला.
दे ना.
किती आहेत? किती आहेत?
मोज मोजता नाही.
तुम्ही मोजून दाखवा. दाखवा किती आहे?
किती आहेत?
पहिले मोजा वहिनी. नाही, आधी तुम्ही मोजा. मोजून दाखवा वहिनी. नाही आपू.
एक, दोन, तीन, तीन, चौकी चार, पाचशे पाच, सहा सात, सातशे सात, आठ आठ.
वहिनी पाचच आहे काय? पंधरा बाकी.
जा घरा जा.
आज तुझा चालणार नाही.
असं नाही दादा.
तुमची बारी का वाली पण?
आम्हाला पैसे द्याऊ नको, तू सातमाला चल.
काय यार?
मी चढत.
वहिनीला उचलून.
घरी येऊ नको जाऊ, चालत जा.
एकदा माझ्या जोडीला आलं तर मी जाईन.
चल चल, सगळी येऊ.
अशी घागरा सगळं अशीच घ्यायची. तर सात मध्ये चढशील.
लाईट गेल्यावर.
लाईट गेला कशी चढशील? काय उतरणारच नाही मी खाली.
अरे तो काही बोला तरी असं चुपचाप.
बोल, उतरणार नाही. ती काढतच नाही पैसे.
वीस कसं देते?
ए, बस झालं, जा आता वरती.
दहा तर देऊ दे तिला. ते दहा
टाकीन टाकीन जा तुला बाकी.
जाऊ दे सर, दहा दे.
बबल्या गपच राग.
नाही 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 नाही.
कॅशियरवाला घे तुमचे.
अरे तू नाही मागू शकत, ती मागेल. नाही नाही.
कॅशियरवाला घे.
मी कसं देईल?
अरे तुम्ही द्यायला पाहिजे निघायला.
तुला दे ना पाचशे मी.
दहा दे सर, दहा दे.
मामाला पण त्याला कॅरेट सोडून जा.
या. या.
वीस.
दोनशे रुपये दे ना
काय गरज नाही. वीस. काय गरज?
ये चल दे पैसे.
काय गरज?
दहा दे चाल.
काय गरज नाही.
तुझ्याकडनं घे पैसे. माझ्याकडे एक रुपया नाही.
वीस. नाही नाही, आम्हाला नाही. नाही, मला बाहेरच बाहेरच राहा.
नवरा बसला तुला राहायला लागली उभा. पाच देते ती.
दहा द्यायचं लवकर.
दहा नाही, जाऊ दे चल, दहा दहा वीस वीस.
माझ्याकडे कोणी मागतच नाही पण.
अरे मी मागताना
थांब थांब, पैसे दे मांडवली चालू. दिले ना एक माझंच चालू मोजणी.
मोजणी चालू आहे.
चुकीच्या माणसाला मोजायला.
दौरा मागल्या दौरच दे ना आता नाही.
वीस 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 वीस.
वीस वाले कॅशियर.
थांबा, मला सोप्या बनवू दे मला.
एक काम कर ना, ते अख्खी गट्टी दे ना. ए ए अख्खी गट्टीत दे ना, बस चला.
त्यांना दे पाच हजार, तुम्हाला नाही दहा हजार.
द्या ना कोणचे पण, मी ब्लॉग काढतोय. नवरीला चेंबू झाला इकडे लिफ्ट मध्ये. इकडे बघ रे. तुम्हाला भाई साधा का मग आपला?
ए थांबा, तुम्ही तिथेच थांबा.
नाही नाही नाही, ये इकडे ये, उडी मारून ये. मागे वर, मागे कोण?
इकडे दे, इकडे दे. ब्लॉग घ्यायचा मला.
आपलं वाचला. खाली आम्ही नाव नाही घेतला.
हा, चार वेळा नाव ना दहा हजार रुपये. तुम्हाला आतमध्ये यायला पाहिजे होता, बाहेर नाही भेटणार होता.
भाऊजीने एवढे सजावट केली, भाऊजी सोडती का हो?
मग तुम्ही आतमध्ये राहायला पाहिजे होता भाऊजी, बाहेर नाही कोण माझं.
भाऊजींनी पाडवायला पाहिजे होती.
ए, ए, पैसा लगे इधर भाई.
सरळ.
ए पैसे द्या मला बद्दल आता.
ए तुमचे मोठे बहिणीशनी घेतले.
तिने घेऊ दे.
दोन तिथं तिथे एक आहे, इथं दोन आहेत.
घ्या, कोण गोड करा.
हॅलो.
थंड थंड पेढा.
हा.
थोडासा घेऊ, थोडासा का थोडा थोडा
हा हा.
हे कोण?
ए, ए, कोण आहे?
तुझं नाही माहिती मला, तिचं बघ.
तुला घ्यायचं असेल तर घे ना.
ए चल रे, निघ रे तू, चल.
डोकं खात्यात झोप आली आणि
जेवलाच नाही का?
इथे खाली ते आपण वीस पाहिजे, वीस डोले बटाटे.
आता इथे दारात मध्ये जाताना
बोलव तर पुसू दे आता काय, आमची वहिनी अजिबात झाली.
हा.
तुला तुला झाले, तुला झाले फोन नानी.
हा. नाही नाही काय नाही काय नाही.
नाव पण घ्या पहिला. हे नाव घे.
तरे आता झाली म्हात्रे, तरेची झाली म्हात्रे. आता तू ये, तू ये तिकडे सांग.
नाव घे ना, ठेव मोबाईल कोण ठेव.
पाटी.
ना.
पण तरी पण माझं पण बसतं ना इथे.
माईक नाही ना.
माईक नाही की आमचा स्पीकर आहे ते आहे. बोल.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते अश्विनी, लक्ष द्या सारे. संसाराच्या वाटेवर दिला नंदांनी मैत्रीचा हात, धीरांनी दिली मला नेहमी साथ. स्वभावाने गोड असे आहेत माझे सासरे, त्यांनी द्यावा आमच्या जोडीला नेहमी आशीर्वाद. आत- आता मी पण माझी ओळख करून देते. मी अश्विनी निकेश म्हात्रे. आज आहे लग्न सोहळा, सगळे जमलेत म्हात्र्यांच्या दारात. आता बरं का निकेशराव, आता उचलून घ्या मला घरात.
ए, उचल उचल, ए, उचल उचल, आता उचल, आता उचल.
नाही, ते करून उचलूनच घे. ए, ते घे सगळं आता निकेश कडनं. चला.
ए, आता तू कोण तू?
हे नाव घे आणि मला आरतीत पैसे द्या.
यांना पण सांगा.
हा, नाव घे, मोठाच घे तू पण.
गाणं.
नाही, ते नाही चालणार. चल मामीला लगे आता बसून. चल फेक तिकडे तुझं पैसे दे.
वीस रुपये नाही का तुला?
दहा रुपये दिले तरी चालतील. दहा रुपये पण चालते, पण अश्विनीचेच पाहिजेत. ए, तुझ्या कोण तिकडे नाही.
अरे वीस रुपये टाक.
नाही, राहू दे, चल. घे नाव घे निकेश.
अरे चल आता नाव नको.
अरे घे, मी जाऊन देणार नाही तुला पण.
भाऊजी तुम्ही घेतली ना?
घे, भूक लागले मला जाम. नाव घे निकेश, चल.
खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, अश्विनी माझी सगळ्यात लेखणी. चला आता.
उचलून घ्यायला सांगा आता. जाऊ दे, चल, माफ केला.
त्यांना वीस
पप्पाला संभळशील ना आम्हाला तू?
तुला विचारतो पहिले.
तुला पण विचारला.
कोणी विचारलं का?
आमच्याकडे या.
बाहेरच्यांना नाही मी उत्तर देणार.
सगळ्यांना संभळायचा, सगळ्या फॅमिलीला.
बघा, ठेव रेकॉर्डिंग. पहिला पाडू दे, मग नंतर हे व्हिडिओ. थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, एक मिनिट, थांब थांब.
इकडनं जा, व्हिडिओ काढ.
अरे व्हिडिओ काढ काय हे काय?
ए थांब ना, हे सगळी येऊ नका ना.
ते दे निकेश, तुझे जातात. ते घ्यायचं ना निकेश मामाला.
एक.
थांब किती
हो, घे जायची तर. मांडीव घे बिजू.
नाही नाही, पाय
ती भराची लगेच.
थांब नाही, नका करू.
अरे असं पाय उठत जाते ना गोल गोल मध्ये तुझं. थांब इथे.
तांदूळ जरा का दोन्ही पाय राहिले पाहिजे तसे जरा म्हणतो का.
हे इथे गोल गोल कर बिजू, तुझ्या पायाला पण.
परत
जातील, तिथे किती.
आणि तिने आता तांदूळ द्या लगेच पकड तिला.
तांदूळ
अंगठ्या निवडो.
काय लोक असे टाकत
दोन्ही बाजूने हात घालून नाही अंगठ्याने उडवत जाऊ, थोडे थोडेसे उडवत.
आता ते घागरा पाय कसं देईल का तिला?
चालेल.
चालू दे, कुठे येतील तसे.
देत कुणाला होत नाही.
बघून घे.
मग आता तिथे पाय पडा ना, मग वरती देवाला.
हो हो झाडू घे.
हो, तुझं सांगितलं. सगळे सगळे टाका.
पाय पडा, पाय पडा.
ए तुम्हाला
खाली खाली या करायचं.
ए, पंखा लाव, पंखा लाव.
त्यांना त्यांना.